मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS, BTS, मंथन, श्रेया आणि पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, सैनिकी स्कूलच्या पूर्वतयारीची ही तासिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. चला, काय झालं होतं, थोडंसं एरर आलं होतं नेटवर्कला, त्याच्यामुळं तासिकेतून आपण बाहेर पडलो आणि तासिका बंद झाली. तर पहा, आज आपण ही जी तासिका आहे आपली, ही का कशाची तासिका आहे, तर आपल्याला इयत्ता तिसरीसाठीच्या विविध परीक्षा आहेत. कोणत्या आहेत आपल्याकडे? मंथन आहे, त्याच्यामध्ये नगरची एक मंथन आहे, जळगावची एक आहे, MTS आहे, BDS आहे, ब्रेन डेव्हलपमेंट BD किंवा BTS आणि या तिसरी चौथीला काय आहेत या परीक्षा आहेत. आणखी वेगवेगळ्या श्रेया आहे, या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या परीक्षा आहेत. काही त्या त्या जिल्हा परिषदच्या आहेत, त्या त्या जिल्ह्यातल्या प्रशासनाच्या परीक्षा आहेत. या काय आहेत, तिसरी व चौथीच्या परीक्षा आहेत, त्या स्पर्धा परीक्षा आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही पाचवीला जाणारच आहात, चौथीला असणारे पुढच्या वर्षी जातील, तिसरीला असणारे 2 वर्ष पुढे जातील. पाचवी नवोदय स्कॉलरशिप व पाचवीला आणि सहावीला वयानुसार सैनिकी स्कूलच्या परीक्षेला बसता येतं. या परीक्षेची पूर्वतयारी त्याला नीट द्या. त्याचं दार लाव की येस. या व्हिडिओ बघून या परीक्षेची पूर्वतयारी म्हणजे आपल्याला मंथनचा पण अभ्यास या ठिकाणी म्हणजे जवळपास अभ्यासक्रम सारखाच आहे. मंथन असेल, MTS असेल, BTS असेल, श्रेया असेल, आणि त्यानंतर पाचवीची स्कॉलरशिप असेल, सैनिकी स्कूल असेल, नवोदय असेल, एखादी विषय कमी जास्त आहे. तर पहा, आपल्याला या मंथन, MTS, BTS, Shreya किंवा आणखी ज्या परीक्षा असतील, तसेच पाचवी स्कॉलरशिप आणि सैनिकी स्कूल ह्याच्यासाठी विषय कोणते आहेत? पहिला विषय असतो मराठी, त्याला भाषा असं म्हटलं जातं. भाषा हे प्रथम भाषा म्हटलं जातं, मातृभाषा म्हणून त्याला प्रथम भाषा. त्यानंतर असतो गणित, दुसरा विषय. तिसरा विषय असतो इंग्रजी, त्याला तृतीय लँग्वेज, थर्ड लँग्वेज किंवा तृतीय भाषा, कारण की पहिली भाषा आपली मातृभाषा असते, दुसरी भाषा राष्ट्रीय भाषा. आपली मातृभाषा मराठी पहिली, दुसरी राष्ट्रभाषा हिंदी आणि तिसरी भाषा आपली आहे इंग्रजी. आणि चौथी आहे बुद्धिमत्ता चाचणी, मेंटल ॲबिलिटी. हे चार विषय MTS, BTS, मंथन, श्रेया, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सैनिकी स्कूल, हे चार विषय तर त्या ठिकाणी आहेतच. अभ्यासक्रम जवळपास चारी या सर्व परीक्षेचा सारखाच आहे, काठिण्य पातळी जास्त आहे. दुसरीला जर बेरीज विचारली 2 अधिक 3 बरोबर किती, तर तिसरीला काय केलेलं आहे, 122 अधिक 495 बरोबर किती. बेरीजच क्रिया तेच आहेत, फक्त काठिण्य पातळी म्हणजे थोडंसं वर्ग वाढला की प्रश्न काय झालेला आहे, अवघड झालेला आहे. दुसरीला दोन अंकी बेरीज आहे. जसं तुम्ही आता तिसरी चौथीला, पहिलीला आपण काय केलं, 1 अधिक 2ची बेरीज केली. दुसरीला आल्याच्या नंतर दोन अंकी संख्येची बेरीज केली. दुसरीला आल्याच्या नंतर तुम्ही 48 अधिक 52ची बेरीज करायला शिकला, दोन अंकी संख्येची. दोन अंकी संख्येची बेरीज वजाबाकी असेल. तिसरीला आल्याच्या नंतर तुम्हाला आणखी एक क्रिया वाढली, त्याच्यामध्ये गुणाकार शिकला तुम्ही. चौथीला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी भागाकार. मग तिसरीला आल्याच्या नंतर तुम्ही तीन अंकी, चार अंकी संख्येची बेरीज वजाबाकी शिकली. आणखी एक क्रिया वाढली, भागाकार वाढली.
गुणाकार वाढला, तिसरीला चौथीला भागाकार वाढला. आलं का लक्षात? त्याच पद्धतीनं इथंही अभ्यासक्रम तिसरीला जो आहे तोच चौथीला आहे, तोच पाचवीला आहे. एखादी घटक कमी जास्त आहे, थोडंसं वर्ग वाढला की घटक वाढलेले आहेत. प्रश्नांची काठिण्य पातळी म्हणजे प्रश्न अवघड झालेले आहेत पुढं. जसं पहिलीला प्रश्न म्हणजे तिसरीला जशा प्रकारचे प्रश्न येतात त्याच्यापेक्षा थोडेसे अवघड प्रश्न चौथीला येतात, त्याच्यापेक्षा अवघड प्रश्न स्कॉलरशिपला. पण अवघड काहीच नाही. तुम्ही जर आता तिसरीला असणारे किंवा चौथीला असणाऱ्या विद्यार्थ्यांनी जर रेग्युलर तासिका करत गेलात तर तुम्हाला नवोदय अवघड नाही, स्कॉलरशिप अवघड नाही, सैनिक स्कूल अवघड नाही, काहीच नाही. सर्व एकदम सोपं आहे. आणि मी तुम्हाला एकदम सोप्यात सोप्या पद्धतीनं शिकवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि <clears throat> तुम्ही जर फक्त रेग्युलर तासिका केल्या पाहिजेत. सुट्ट्या येता मामाच्याच गावला गेलो म्हणून तासिका बुडाल्या, आत्याच आली, आत्याच्या लेकरासोबतच खेळत बसलो, तसं अजिबात चालणार नाही. दिवसभर तुम्हाला खेळायला वेळ आहे, पण आपल्या जे काही एक दोन तासिका दिवसामध्ये होणार आहेत, अर्ध्या अर्ध्या तासाच्या तासिका आहेत, जास्त काही नाही, तर त्या तासिका तुम्हाला रेग्युलर केल्याच पाहिजेत. तर तुम्ही जे ठरवला ते होतं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे करत असताना ज्यावेळेस नवोदयला जाता, नवोदय प्रवेश परीक्षा देता पाचवीला, तिथं नवोदयमध्ये तुम्हाला प्रवेश मिळतो. पहा, हे जे आपण तिसरी चौथीची तयारी करून पुढं कुठं जातो? नवोदयला. मग नवोदयला कोणते विषय आहेत? तीन विषय आहेत नवोदयला. इंग्रजी नाही, मराठी आहे, त्यालाच आपण भाषा म्हणतो, पहिला विषय. दुसरा विषय गणित आहे आणि तिसरा विषय बुद्धिमत्ता आहे. हे 100 गुणाची परीक्षा आहे. नवोदयची जी आहे 100 गुणाची. प्रत्येक जिल्ह्यात एक नवोदय विद्यालय आहे. प्रत्येक जिल्ह्यात आपले तुमचे जर स्वप्न साकार करायचे असतील नवोदयचे तर रेग्युलर तासिका करा. प्रत्येक जिल्ह्यात एक नवोदय विद्यालय आहे. केंद्र सरकार हे नवोदय विद्यालय चालवतं पाचवीला बरं का. मग तुम्हाला त्याच्यासाठी आतापासूनच अभ्यासाला लागावं लागेल तिसरीला चौथीला असणाऱ्या विद्यार्थ्यांनी. प्रत्येक जिल्ह्यात एक नवोदय विद्यालय, त्यात 80 विद्यार्थी घेतले जातात. प्रवेश परीक्षा घेतली जाते. प्रवेश परीक्षेमार्फत 80 विद्यार्थी घेतात. परीक्षेला विद्यार्थी किती बसतात? जिल्हाभरातून 10,000 12,000 विद्यार्थी बसतात. त्याच्यापैकी 80 विद्यार्थी निवडले जातात. त्या ठिकाणी राहणे, खाणे, खेळ, शिक्षण कपडे, शैक्षणिक साहित्य सर्व मोफत आहे. हे का आहे? मोफत आहे. सर्व का आहे? मोफत आहे नवोदयमध्ये. आणि एवढ्या खूप चांगल्या दर्जाचं शिक्षण त्या ठिकाणी मिळतं. आणि नवोदयला जे तुम्ही पाचवी पास होऊन जाता, नवोदयला कधी जाता? इयत्ता सहावीला प्रवेश दिला जातो तुम्हाला नवोदय विद्यालयात. कधी प्रवेश दिला जातो? सहावीला प्रवेश दिला जातो नवोदय विद्यालयामध्ये. ज्या वेळेस तुम्ही सहावीला त्या नवोदय विद्यालयामध्ये जाता, 12वी पर्यंत मोफत शिक्षण आहे. राहणे निवासाची सोय, निवास व शिक्षण मोफत आहे. 12वी पर्यंत निवास व शिक्षण काय आहे? मोफत आहे. एकदम चांगल्या दर्जाचं. तिथले एक एक डेस्क जे आहेत, माझा मुलगा सध्या तिथं इयत्ता आठवीला नवोदय विद्यालयामध्ये शिकायला आहे, मी पाहिलेला आहे. तिथं बोर्ड, टच स्क्रीनचे बोर्ड आहेत. प्रत्येक वर्गामध्ये तशा पद्धतीचे बोर्ड आहेत, फळे, डेस्क जे आहेत ते एवढे भारीचे डेस्क आहेत की एक एक डेस्क जवळपास 15 ते 20 हजाराचा दोन विद्यार्थी बसायचा डेस्क आहे. राहण्याची खाण्याची व्यवस्था खूप छान आहे. दिवसभरामध्ये 5 वेळेस खायला मिळतं तिथं. सकाळी दूध असतं ग्लास भरून बोरमिटा टाकलेलं. त्याच्यानंतर नाश्ता असतो 8:30 वाजता. हे 7:15 वाजता किंवा 7 वाजता दूध, नाश्ता असतो 8:30ला. त्यानंतर जेवण असतं 1:30 वाजता. 1:30 वाजता दुपारी जेवण. हे जेवण कधी असतं? दुपारी. त्याच्यानंतर दुपारीच काय असतं आणखी? स्नॅक्स असतं 5:30 वाजता. आणि संध्याकाळी जेवण असतं 8:30 वाजता. 1, 2, 3, 4, 5. एकदम चांगल्या क्वालिटीचे हे सर्व तुम्हाला तिथं खायला मिळतं. आणि नाश्त्यामध्ये एकच आयटम नसतो. आज पुरी भाजी असेल तर उद्या इडली असते, परवाला मिसळ पाव असतं, दररोज एक आयटम असतात. असं 10 ते 12 दिवस वेगवेगळे आयटम असतात. शिरा असतो, शाबूची खिचडी असते, पोहे असतात.
अनेक प्रकारचे तिथे हे असतात. जो विद्यार्थी मटण वगैरे खातो त्याला 15 दिवसातून एक वेळेस मटण आणि 8 दिवसातून एक वेळेस अंडे. दर बुधवारी तुम्हाला नॉनव्हेज असतं. या बुधवारी जर तुम्ही अंडे खाल्लात तर पुढच्या बुधवारी तुम्हाला मटण असतं, त्याच्या पुढच्या बुधवारी अंडे, त्याच्या पुढच्या बुधवारी मटण. आणि जे मटण खात नाहीत म्हणजे नॉनव्हेज नाहीत त्यांच्यासाठी स्वीट्स असतं. आणि दर गुरुवारी सर्वांना स्वीट्स असतं, म्हणजे जे नॉनव्हेज खात नाहीत, व्हेजिटेरियन आहेत त्यांना 2 दिवस स्वीट्स मिळतं, बुधवार आणि गुरुवार. आणि जे नॉनव्हेजवाले आहेत त्यांना बुधवारी नॉनव्हेज, गुरुवारी स्वीट्स. स्वीट्समध्ये काय असतं तिथं? आम्रखंड, श्रीखंड, सोनपापडी, चांगल्या चांगल्या क्वालिटीचे आयटम असतात तिथं. आम्रखंड म्हणजे असं वाढलं जात नाही, तिथं पॅकच दिला जातो, 25 रुपयाचा पॅक, श्रीखंडाचा पॅक. जामून असतात, उन्हाळ्यामध्ये मठ्ठा असतो. या सगळ्या सुविधा नवोदयमध्ये असतात. मग त्याची तयारी करण्यासाठी आत्तापासून आपल्याला त्याची तयारी करावी लागते, कारण की जिल्हाभरातून 10 ते 12 हजार विद्यार्थी असतात बसलेले परीक्षेला. 10,000 ते 12,000 विद्यार्थी किंवा 15,000पर्यंत, 17,000पर्यंतची संख्या जाते. त्याच्यापैकी 80च विद्यार्थी घेतात. एवढ्या विद्यार्थ्यातून प्रवेश परीक्षा घेतली जाते. याची परीक्षा असते जानेवारी महिन्यामध्ये. परीक्षा जानेवारी महिन्यात असते. त्याच्यातून 80 मुलं निवडले जातात. त्यांचा निकाल लागला, 31 मार्चला लागला, ॲडमिशन झालं. आता त्यांना जुलै महिन्यामध्ये बोलवलं आहे. गेल्या वर्षी जे पाचवीला होते त्यांचं ॲडमिशन प्रोसिजर कंप्लीट झालेली आहे. चला, thank you very much sir, हा खूप चांगला उपक्रम सुरू केला आहे. Thank you, धन्यवाद. तर पहा, तर आपल्याला त्यानंतर पाचवीला स्कॉलरशिप परीक्षा आहे. त्याला आपण शिष्यवृत्ती म्हणतो मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये स्कॉलरशिप म्हणतो. तर त्या ठिकाणी आपल्याला काय होतं, आपल्याला 4 विषय तेच आहेत, बुद्धिमत्ता, मराठी, गणित आणि इंग्रजी. त्यामधून त्याची पण परीक्षा जानेवारी फेब्रुवारीमध्ये होते आणि जिल्हाभरातून 300 ते 4 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक त्यांनी घेतात गुणानुक्रमे. निवड कशी होते, ज्याला जास्त गुण मिळाले तो पहिला, त्याच्यापेक्षा कमी असणारा दुसरा, अशा पद्धतीनं त्याची निवड होते. आणि त्यांना दरवर्षी सलग 3 वर्ष शिष्यवृत्ती मिळते. पैसे येतात खात्यावर किती, 1000 ते जवळपास 2000च्या जवळपास. माझा मुलगा ज्यावेळेस शिष्यवृत्ती धारक झाला त्यावेळेस 1000 होते, आता त्याच्यात 1500 का 2000 असं काहीतरी झालेली आहे, रक्कम निश्चित नाही. सैनिक स्कूलला काय आहे, सैनिकी स्कूलला पण नवोदय सारखंच आहे, पण तिथं कसं आहे, फी आहे, तिथं फी घेतली जाते. त्या ठिकाणी आपल्याला NDA, national defence academy, जे मिलिटरीमध्ये मोठ्या मोठ्या पदावर जे अधिकारी असतात, कॅप्टन अशा पदावरती डायरेक्ट तिथे NDAला तुम्हाला NDAची तयारी करून घेतली जाते. 11वी 12वीला जी NDAची परीक्षा असते त्याच्यामध्ये मग नौदल असेल, वायुदल असेल, भूदल असेल, तिन्ही दलामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला निवड होण्यासाठी सैनिक स्कूलला जर तुम्ही पाचवीला आणि सहावीला वयाची 12 वर्ष पूर्ण होईपर्यंत तुम्हाला ही पाचवी सहावी 2 वर्ष परीक्षा देता येते. तर पाचवीलाच असताना 12 वर्ष पूर्ण झाली ते तारीख असते त्या अर्जावरती नवोदय सैनिक स्कूलच्या, त्या तारखेपर्यंत तुम्हाला 12 वर्ष जर पूर्ण झाले नसतील तर परीक्षेला बसता येतं. पण याला काय आहे, फी आहे. तिथं विषय कोणते आहेत तेच आहेत. मराठी आहे हे सैनिकी स्कूलसाठी मराठी आहे, इंग्रजीचे थोडे प्रश्न असतातच पण तिथं, आणि त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आहे, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान म्हणजेच त्याला आपण जनरल नॉलेज GK आणि गणित. तर विद्यार्थी मित्रांनो, हे एवढे जे विषय आहेत हे 150 गुण आहेत ह्याला आणि ह्या गणिताला 150, ही 300 गुणाची परीक्षा आहे सैनिक स्कूलची. नवोदयची 100 गुणाची परीक्षा आहे. नवोदय 80 प्रश्न 100 गुण आलं. त्यानंतर हे मंथन, MTS, BTS, Shreya या जे परीक्षा आहेत हे 300 गुणाचे येतात. 150 प्रश्न असतात ह्याच्यामध्ये. मग आता काय काय असतं पहा, त्यामध्ये काय असतं. आणि हे स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिप पण घेतली आहे ह्याच्यामध्ये. काय असतं माहित आहे का, पेपर 1 मराठीचा आणि गणिताचा असतो. ह्याच्यामध्ये मराठीमध्ये प्रश्न असतात 25 आणि गुण असतात 50. गणितामध्ये प्रश्न असतात 50 आणि गुण असतात 100. म्हणजे या दोन्ही पेपरचे मिळून प्रश्न असतात 75 आणि गुण असतात 150.
गुण असतात 150. आलं. त्यानंतर पेपर क्रमांक 2. चला हळू, पोरं दचकू लागले तिकडं, घाबरतील लेकरं काय पडलं म्हणून. पेपर क्रमांक 2 मध्ये काय असतं? इंग्रजी. हे समजा इथं विषय, प्रश्न संख्या, गुण, विषय इंग्रजी, त्याचे 25 प्रश्न असतात, गुण असतात 50. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता 50 प्रश्न असतात, गुण असतात 75. एकूण प्रश्न 75, एकूण गुण 150. चला आचार्य स्वरा, आलं का लक्षात? हे स्कॉलरशिप श्रेया BTS मंथन, वेळ असतो दीड दीड तासाचा वेळ असतो. तुम्ही दिला आहात, जे चौथीला आहे त्यांनी दिले असेल तर त्यांना माहिती आहे वेळ किती असतो. सकाळी दोन दोन पेपर असतात, पेपर क्रमांक 1, पेपर क्रमांक 2, असे दोन दोन पेपर असतात. वेळ दीड दीड तासाचा वेळ असतो. 11ला भरले तर 12:30ला पेपर सुटतो, बरोबर आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला मराठीमध्ये काय काय विचारलं जातं तुम्हाला मोठं मोठं मी सांगतो. त्या ठिकाणी आपल्याला काय नेमका अभ्यास करायचा, तसं डिटेलमध्ये म्हणलं तर आपल्याला 1 तास लागेल. आपल्याला मराठीमध्ये काय असते, मराठीमध्ये काय काय आहे, म्हणजे आपल्याला मराठीमध्ये कशा कशाचा अभ्यास करावा लागेल हे आपण पाहूया. त्या ठिकाणी आपल्याला काय आहे, एक छोटे छोटे उतारे असतात, उतारे, कविता, त्यावरती काय असतात, यावरती प्रश्न विचारलेले असतात. आणि ते प्रश्न कसे असतात, त्याला 4 पर्याय असतात, 4 पर्याय दिलेले असतात, त्याच्यापैकी एक पर्याय निवडायचा असतो. जे उत्तर आहे ते एक पर्याय निवडायचं असतं आपल्याला. उत्तर असं म्हणजे भारताची राजधानी कोणती, प्रश्न कसा आहे तो पहा, भारताची राजधानी कोणती. तर आपल्याला प्रश्न असा, याचं उत्तर असं लिहायचं नसतं, भारताची राजधानी दिल्ली आहे, नाही. तिथं काय असतात, असे 1 2 3 4 क्रमांक असतात. त्याच्यामध्ये एक नागपूर, पुणे, मुंबई आणि दिल्ली. मग आता भारताची राजधानी कोणती आहे? दिल्ली. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4. असं तिथंही 1, 2, 3, 4 असं उत्तरपत्रिकेवर इकडे प्रश्न क्रमांक 1, त्याच्या पुढं हे असे 1, 2, 3, 4 वर्तुळामध्ये 1, 2, 3, 4 क्रमांक असतात. तुमचं उत्तर 4 नंबरचं आहे म्हणून याला काय करायचं, या 4 नंबरच्या वर्तुळाला भरीव काळं करायचं, पूर्ण काळं करायचं, अर्धवट नाही, वर्तुळाच्या बाहेर येऊ द्यायचं नाही. विकास बोंड्रे, आपला उपक्रम स्तुत्य आहे. ग्रामीण भागातील गरजू व गरीब विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होईल. किती दिवस चालणार आहे सर? परीक्षेपर्यंत हा उपक्रम चालू आहे. या विद्यार्थ्यांची डिसेंबर जानेवारीमध्ये जे परीक्षा असते तोपर्यंत हा उपक्रम चालू आहे. त्यानंतर जे विद्यार्थी चौथी पास होतील त्यांच्यासाठी नवोदयची आणि स्कॉलरशिपची येणारी जे 2025ची परीक्षा आहे ते संपल्याच्या नंतर लागलीच 1 मार्चपासून या विद्यार्थ्यांसाठी नवोदय स्कॉलरशिपच्या तयारीचं बॅच चालू आहे. आणि आमचा प्रत्येक उपक्रम आहे, 8वी स्कॉलरशिप आहे, 8वी NMMS आहे, 5वी स्कॉलरशिप आहे, 5वी नवोदय आहे. तर हा प्रत्येक उपक्रम आम्ही परीक्षेपर्यंत, परीक्षेच्या आदल्या दिवशीपर्यंत हा उपक्रम आमचा चालू असतो. परीक्षेच्या दिवशी पण आम्ही 5 मिनिटाची तासिका घेतो शुभेच्छा देण्यासाठी विद्यार्थ्यांना. परीक्षेच्या आदल्या दिवशी पेपर, उत्तरपत्रिका कशी, त्यामध्ये आपले नाव वगैरे लिहायचं, ही सर्व माहिती आम्ही परीक्षेच्या आदल्या दिवशीपर्यंत, खंड नाही अखंड चालू आहे, म्हणजे सतत चालू आहे उपक्रम. तर पहा अशा पद्धतीनं आपल्याला हे असतं. त्यामध्ये आपल्याला शब्द असतात, व्याकरण आहे, नाम आहे, सर्वनाम आहे. तर मी काय करेन, ज्या त्या विषयाचं ज्यावेळेस आपण हे घेऊ त्या विषयामध्ये काय काय आहे, समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द आहेत, ध्वनिदर्शक शब्द आहेत, पिल्लूदर्शक शब्द आहेत, घरदर्शक शब्द आहेत. जर आपल्याला तिसरी चौथीला 100 शब्द समानार्थी असतील तर पाचवी स्कॉलरशिपला 200 ते 250 शब्द आहेत, तेच शब्द आहेत, काही बदल आहे का? नाही. तर त्यासाठी तुम्हाला समानार्थी शब्दाचं, विरुद्धार्थी शब्दाचं, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, समूह शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, हे शब्द तुम्हाला पाठांतर करावे लागतील. आलं का लक्षात? वाक्यप्रचार आहेत, म्हणी आहेत, हे तुम्हाला म्हणजे चौथीच्या स्कॉलरशिपचा, सॉरी पाचवीच्या स्कॉलरशिपचा जो अभ्यासक्रम आहे तोच अभ्यासक्रम तिसरी चौथी MTS BTSचा आहे. फक्त काय आहे, तुम्हाला तिथं घरदर्शक शब्द जर तिसरी चौथीला 20 दिले तर स्कॉलरशिपला ते 50 शब्द आहेत, एवढाच फरक आहे. पण हे 20 पाठ असतील तर ऑलरेडी तुमचा इथं काय आहे, 50 शब्दापैकी 20 शब्द पाठ आहेत, म्हणजे 40% तुमचा इथं काय आहे, अभ्यास झालेला आहे, तेच आहेत. समजा वरचा विरुद्धार्थी शब्द खाली आहे, तुम्ही दहावीला बी गेला तर ह्याचा अर्थ वरचा विरुद्धार्थी शब्द खालीच येईल, बदलल का?
पुल्लिंग मुलगा आहे, ह्याचं स्त्रीलिंग काय आहे? मुलगी. तुम्ही आता माझं शिक्षण झालंय, 40-42 वर्ष वय झाले, आताही हेच राहणार आहे. 12वीला गेलो काय, 13वीला गेलो काय, 14वीला गेलो काय, तिसरीला जे आहे तेच पुढं कुठपर्यंत त्याच्यामध्ये काही बदल होणार आहे का? नाही. जलचा पाणीचा समानार्थी शब्द काय आहे? जल आहे. मग तो तिसरीला बी जलच आहे समानार्थी, पाचवीला बी तेच आहे, चौथीला बी तेच आहे, दहावीला बी गेला तर तेच आहे. बरोबर आहे. चला, कोणीतरी विचारत होतं पहा, आमच्या दिवसभराच्या तासिकाचं वेळापत्रक मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो, सध्या चालू असलेलं, त्याच्यामध्ये आणखी 1-2 तासिका वाढणार आहेत. पहाटे 5:20 वाजता NMM NMMS हे आठवी NMMS आणि स्कॉलरशिपची तासिका आहे. कधी? पहाटे 20 वाजता. त्याच्यानंतर सकाळी 6 वाजता नवोदय, कितवीची नवोदय? पाचवी नवोदय स्कॉलरशिप आणि सैनिकी स्कूल ही का आहे? 6 वाजता याची तासिका आहे गणिताची. त्याच्यानंतर सकाळी 7 वाजता एक तासिका आहे, ही बुद्धिमत्तेची तासिका आहे. पाचवी स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS सैनिकी स्कूल यांच्यासाठी ही तिघांसाठी बी उपयुक्त आहे. त्याच्यानंतर सकाळी 8 वाजता ही आपली तासिका आहे, तिसरी चौथीची तासिका आहे, MTS BTS मंथन नवोदय स्कॉलरशिप पूर्वतयारीची तासिका. त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता मराठीची तासिका आहे, ती तुम्ही सर्वांनी करत चला, आतापासून तुमची तयारी होते. त्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता परत पाचवी स्कॉलरशिप सैनिकी स्कूलची बुद्धिमत्तेची तासिका आहे. दिवसभरामध्ये सध्या 5:20ची पहिली तासिका, 6 वाजताची दुसरी तासिका, 7 वाजताची तिसरी तासिका, 8 वाजताची चौथी तासिका, संध्याकाळी 7 वाजताची पाचवी आणि संध्याकाळी 7:30 वाजताची सहावी. या 6 तासिका आहेत. या 6च्या 6 तासिका मीच घेत असतो. वेगवेगळे विषय आहेत.
आलं का लक्षात? चला, तर आपल्याला उद्यापासून अभ्यासक्रमाला सुरुवात करायची आहे. उद्या 8 वाजता पहा, तिसरी चौथी दररोज लाईव्ह तासिका असेल. तुमच्या ग्रुपवर लिंक येईल. सकाळी 8 वाजता, सध्या एक तासिकेला सुरुवात करत आहोत आपण. 8 वाजता तासिका असेल. सकाळी 8 वाजता आपल्याला तासिका असेल तिसरी चौथी MTS BTSची. त्याच्यामध्ये उद्या आपण संख्या वाचन, सॉरी, संख्या लेखन घेणार आहोत. 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचं अक्षरी लेखन ची तासिका असेल. आलं का लक्षात? मोरे प्रश्न उद्या घेणार आहोत आपण. चला, हे तुम्ही संध्याकाळच्या 2 तासिका करू शकता, 7 वाजताची आणि 7:30 वाजताची. तुम्हाला समजेल. तिसरी चौथीचे मुलं संध्याकाळच्या तासिका तुम्ही करू शकता. चला, या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. चला, सर्व जवळपास विद्यार्थी नवीन आहेत, लाईक करत चला. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय. तुमचे चारही विषय चालू करायचे आहेत. सुरुवातीला आपण गणिताची तासिका चालू करू, पुन्हा तुमचं इंग्रजी, मराठी आणि बुद्धिमत्ता हे बाकीचे तिन्ही विषय टप्प्याटप्प्याने चालू होतील. तुमची गणित आणि बुद्धिमत्तेची दररोज तासिका होईल. 3 दिवस इंग्रजीची तासिका होईल, 3 दिवस मराठीची. त्याचं वेळापत्रक मी तुम्हाला येत्या 3 ते 4 दिवसामध्ये सोमवारपर्यंत त्याचं वेळापत्रक देईन. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you tomorrow, have a nice day. Sir, खूप खूप धन्यवाद, आपले अभिनंदन. आपल्या या अनमोल आणि उत्कृष्ट उपक्रमासाठी पलटण सातारा येथून माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून शुभेच्छा. धन्यवाद सर, असेच आशीर्वाद माय विजन मॅथ मराठी या चॅनलवरती, आमच्यावरती आणि आमच्या तासिकेतील सर्व विद्यार्थ्यांवरती असू द्या. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.